shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस मे दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे वैशाख पौर्णिमा. ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व असतं. या दिवशी काही विशेष गोष्टी केल्याने मोठा लाभ होतो. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला व या दिवशी केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्याला खूप महत्त्व असतं. या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. यामुळे जीवनामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी दानधर्म आणि धार्मिक कार्य शुभ मानले जातात. वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्याने इच्छित फळ मिळतं असं म्हटलं जातं. या दिवशी सुख आणि सौभाग्य वाढण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तीन उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यातील जो जमेल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. यातील जे दोन उपाय आहेत ते तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचे आहेत आणि त्यातला एक उपाय जो आहे तो तुम्हाला सकाळी करायचा आहे. तसं तर दर महिन्याला येणारी पौर्णिमा तिथी ही विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण तो दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. पण वैशाख महिन्यात आलेली पौर्णिमा तिथी ही बुद्ध पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्तीही झाली होती. म्हणूनच या पौर्णिमेचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर आता आईने मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे, तर पहा, आपली मुलं जर खूप कष्ट करत असतील, मेहनत करत असतील तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल किंवा मुलं अभ्यासामध्ये हुशार असतात पण तरी देखील त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. आणि बरीचशी मुलं अशी असतात जे अभ्यासामध्ये खूप हुशार असतात पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात. म्हणूनच आपल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत जी ही नकारात्मकता, जे ही नजरदोष मुलांना झालेले असतील ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अगदी तुमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत म्हणजेच नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुला मुलींपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, आजी आजोबांकडे असतील तरी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. कसा तो तुम्हाला पुढे कळेलच. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तर उद्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. कोणताही उतारा करत असताना तो नेहमी दिवे लागणीच्या नंतर करावा असं म्हणतात, म्हणून संध्याकाळी साडेसहापासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, कारण उद्या तसंही दिवसभर पौर्णिमाही असणार आहे. सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो देवघरासमोर बसूनच करायचा आहे. तर त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही सत्यनारायणाची सेवा करणार असाल तर ती देखील सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे. उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर किंवा तुमच्या हॉलमध्ये जर जागा असेल तर तिथे बसून तुम्हाला ही सेवा किंवा उपाय करायचा आहे. आता मुलाला तुम्ही एखाद्या आसनावरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. जमिनीवरती बसून कधीही उतारे किंवा उपाय करू नये. असं केल्याने तुम्ही केलेली सेवा किंवा उपाय जो आहे तो पृथ्वीला जाऊन मिळत असतो. आता मुलाचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही अशा पद्धतीने मुलाला आसनावरती बसवायचं आहे, कारण दक्षिण दिशा जी आहे ती यमाची दिशा मानली जाते. म्हणून मुलाचं तोंड जे आहे ते हा उपाय करत असताना दक्षिणेकडे चुकूनही करायचं नाही. त्यानंतर आपल्याला हा उपाय करण्यासाठी काही वस्तू लागणार आहेत आणि एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येकासाठी ही जी वस्तू आहे ती वेगवेगळी वापरायची आहे. तर सगळ्यात पहिल्या उपायासाठी आपल्याला पाच ते सहा काळे मिरे जे असतात ते घ्यायचे आहेत. काळे मिरे तुमच्या मुलांमधील असलेली नकारात्मकता, त्यांना काही दोष लागलेले असतील तर ते घालवण्याचं काम करतात, म्हणून आपल्याला हे मिरे घ्यायचे आहेत. आणि मिऱ्यांसोबतच उद्या पौर्णिमा ही तिथी असल्याने भगवान श्री हरी विष्णूंसोबतच देवी लक्ष्मीला प्रिय असलेली तुळस, या तुळशीची तीन ते चार पानं आपल्याला घ्यायची आहेत. ही पानं घेत असताना कुठेही खराब झालेली, किडलेली अशी पानं घ्यायची नाही, चांगली पाहून ही पानं घ्यायची आहेत. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मुलावरून हे मिरे आणि ही तुळशीची पानं जी आहेत ती सात वेळा ओवाळून घ्यायची आहेत. ओवाळून घेत असताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पायापासून ते डोक्यापासून असं सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घराबाहेर जायचं आहे आणि घराबाहेर अशा ठिकाणी टाकायचे आहेत जिथून ते कोणाच्याही पायाकडून ओलांडले जाणार नाहीत, अशा पद्धतीने ते काळे मिरे आणि तुळशीची पानं आपल्याला फेकून द्यायची आहेत. आता तुमच्या एकापेक्षा अधिक मुलं असतील तर पहिल्या मुलावरून हा उतारा केल्यानंतर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ह्या दोन्ही वस्तू ठेवायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या मुलावरून हा उतारा अशाच प्रकारे करायचा आहे. त्यानंतर त्या प्लेटमध्ये ह्या सर्व वस्तू जमा करायच्या आणि घराबाहेर जाऊन ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. आता त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो देखील संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेसच करायचा आहे. आता या उपायासाठी सेम आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. कोणतीही सेवा ही आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, म्हणूनच ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्यानंतर मुलाला सांगितल्याप्रमाणे आसनावरती बसवायचा आहे. आता हा जो उतारा आपल्याला करायचा आहे यासाठी आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे.
या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे आणि खडे मिठासोबतच आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, खडे मीठ जे आहे ते नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं आणि यासोबतच आपण जे चिमूटभर काळे तीळ घेतलेले आहेत ते मुलांना काही दोष झालेले असतील, जसं की नजर दोष असेल किंवा बाहेरील काही बाधा असेल ज्यामुळे मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, तर जेही दोष किंवा नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे ती संपूर्णपणे निघून जावी यासाठी पाण्यामध्ये या दोन वस्तू टाकायच्या आणि मुलावरून हा जो पाण्याचा ग्लास आहे तो सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. आता एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी वेगवेगळ्या ग्लासमध्ये पाणी आणि ह्या दोन वस्तू घ्यायच्या आणि त्यानंतर ओवाळून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या किचनच्या बेसिनमध्ये किंवा तुमच्या बाथरूमच्या बेसिनमध्ये हे जे पाणी आहे ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. आता हा जो पाण्याचा उतारा आपण केलेला आहे हा निघून गेला पाहिजे घरातून, म्हणूनच आपल्याला बेसिनमध्ये हे पाणी टाकायचं आहे, जिथून ते ड्रेनेज लाईनमधून बाहेर निघून जाईल आणि जी ही नकारात्मकता किंवा दोष आपल्या मुलांमध्ये असतील ते देखील आपल्या घराच्या बाहेर निघून जातील. आता त्यानंतरचा तिसरा आणि महत्त्वाचा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळपासून ते दुपारी बारापर्यंतच हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला अगदी मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आपल्याला शिजवायचे आहेत. थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हे तांदूळ टाकायचे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि हा भात जो आहे तो आपल्याला शिजवायचा आहे. एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन मुलांच्यासाठी एक एक मूठ अशा प्रकारे दोन मूठ आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि तो भात शिजवून घ्यायचा. दोन मुलांसाठी त्या भाताचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत आणि सकाळची देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर मग आपल्याला दुपारी बारापर्यंत हा उपाय कधीही करता येणार आहे. तसंही उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत त्यामुळे मुलं घरीच असणार आहेत. या उपायासाठी तुमची स्वतःची आणि मुलांची आंघोळ झालेली असावी. त्यानंतर मुलाला आसनावरती बसवायचं आणि हा जो भात आहे एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही घेऊ शकता आणि ही प्लेट जी आहे मुलांवरून सात वेळा ओवाळून घ्यायची आहे. एकापेक्षा अधिक मुलं असतील तर पहिल्या मुलावरून ओवाळून झाल्यानंतर दुसऱ्या मुलावरून सेम दुसऱ्या प्लेटमध्ये हा भात घ्यायचा आणि सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे. हा उपाय करत असताना मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना असलेले दोष निघून जावेत यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा जो भात आहे तुम्ही तुमच्या घराच्या टेरेसवरती, बाल्कनीमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या खाली टाकून द्यायचा आहे, जिथे किडे किंवा पक्षी वगैरे तिथे हा भात खाऊन घेतील आणि तुमच्या मुलाचे दोष जे आहेत ते नष्ट होतील. तर असे हे तीन उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तुम्हाला जो उपाय जमेल तो तुम्ही नक्की करा आणि तुमची मुलं जर हॉस्टेलवरती राहत असतील, बाहेरगावी असतील तर मुलांना व्हिडिओ कॉल करून तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा मुलांच्या फोटोवरून सुद्धा तुम्ही ह्या सर्व वस्तू ओवाळून घेऊ शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.